Ganpati Bappa Morya. Morya तुमचा आवाज नाही येत.
अरे आवाज करतो, एवढा मोठा आवाज करतो.
ओ प्रवीणदा.
ए फव्या,
तर मंडळी आपल्याकडचा निसर्ग किती प्रफुल्लित झालाय.
आल्या घरीच बसून राहा.
सावकाश. हां, वारशे काका आपल्या गावचे माजी सरपंच होते. बघा गणपती बाप्पा तयार आहेत सगळे. भारी मूर्त नाही मिनट्या, सगळे रेडी आहेत आता. आता आजच्या दिवशी सगळे न्यायला येतील. तर मंडळी आता आपण बाप्पाला घेऊन घरी चाललोय.
फोटो टाकला होता ना, त्या ह्याच्यात मला असंच शक्य प्रयत्न केला ना त्याने, म्हणजे
दादा दाद्या फक्त ब्लूटूथचा एक चालू कर. हा
थांब जरा.
हा तिथं खाली गेल्यावर चालू कर.
पुढे हे उतर तो बसता आतमध्ये बा
या जागा करायची नाही तिथे, इकडे बघणार नाही
जागा नाही ना,
पकडे ना बैठक
म्हणजे पकडलं काय?
थोडं खाली घे, थोडं खाली घे, खाली घे, खाली घे.
वरती लागायला.
मांडे
गणपती बाप्पा
पुढे पुढे दरवाजा दरवाजा म्हणतो.
पुढे घे, पुढे घे.
गणपती बाप्पा.
या आयला तर गर्दी भेटली असती मला.
कुठं?
केस कापायला.
नमस्कार मंडळी, तर तुमचं kokancha nanu YouTube चॅनलमध्ये सर स्वागत आहे.
ए पाटील
तर आता आपण चाललेलो आहोत गणपती बाप्पाला घेऊन यायला आणि सगळेजण सोबत पाठ घेऊन आणि घेत आहे आपला. तर आता गणपती बाप्पाला घेऊन येऊया आपण आणि संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. हा बघा आमचा दादा पण चालला आहे समोर. ए वीर हाय कर. गणपती
पाठावर गटले गणपती.
वीर बोल. माझ्या पप्पानी माझ्या बाबानी गणपती
गणपती आणला.
अरे संतो इथे दापोलीत गेलाय.
ए माई, ए माई कुठे आले? कुठे आले?
तर संपूर्ण निसर्ग बाप्पाच्या आगमनासाठी आतुरला आहे. आणि हे बघा कोंब्या सुद्धा आल्यात. गेल्या वेळेला आपण जेव्हा गेलो तेव्हा कोंब नव्हते आले आणि आता संपूर्ण हिरवागार एकदम शालू झालाय.
बघ गाणं बोलतो.
हम्म हा बोल.
मांडीवर बसला
काय गणपती आमचे
लुटू मुटू करत चांगला, आमच्या जोरात बोल.
आमचे पप्पाने गणपती आणला
शंकर आणि पार्वती मांडीवर बसला गणपती.
आणि पार्वती मांडीवर बसलाय गणपती आणि पार्वती मांडीवर बसलाय गणपती.
शंकर आणि पार्वती मांडीवर बसला गणपती.
हम्म हम्म
शंकर आणि पार्वती मांडीवर बसला गणपती.
हम्म हम्म <laughs>
शंकर आणि पार्वती मांडीवर बसला गणपती.
बसलाय गणपती. चल
लुटू मुटू लुटू मुटू बघतोय चांगला.
शंकर आणि गणपती.
मोठी घेतली की फक्त दोन माणसं, दोघं तिघेच बसतात, दोघं दोघं.
नाही, बारकी बसते बाईला अनुष्का आणि दु- दुसरा एक दोघं जण दोघं जण बसतील.
तर मंडळी आता आपण गाडीमधून आपल्या चाललोय गणपती बाप्पाला आणायला. चल दादा चल, तो थांबूया बाजूला.
अनुभवच आहे तो.
हा इथं आपला पिंट्या आहे, काका आहेत तिकडं, दादा गाडी चालवतोय.
बसेल ना तिकडे?
हो आरामात चल.
दादा अरे बोल, हे तू उलटी कशी उभी राहिली? सरळ उभी राहिली.
हाय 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 रे.
आत्ती आत्ती आत्तू आत्तू.
व्हिडिओ चालू आहे, शिव्या दिल्या तर बघा. हे बघा, हेच आहे ते शिव्या देणार.
हे काय केलं तू? हे हे काय केलं बा?
खड्डे भरपूर आहेत रे. तर मंडळी जाम खड्डे आहेत, तर जरा सावकाश. तोच मारतो.
हे विप्या ते केस तरी कापायचे रे जरा. हा नको बोलतो तो. हे वीर केस कापलेच नाही? कुठं कापलेस?
पुढच्या वर्षी कापू आपण.
काय करतो ते?
घरी सांगायचं ना, भाडं भरायला काय ना काय टेन्शन नाही.
पण अडचण आहे तिथं, गाडी दोन तीन आहे तर अडचण होते.
हो पण कसं आहे काका, शेवटी जो तो आपल्या घराच्या सोयीच करत बघणार काय रे.
काय बाबा
मस्त केलं नाही, मस्त केलेलं आहे इथं नाही मासे पकडायला इथं पकडतं
गांडल देतो तुझ्या गांडल लावायला.
जातो ना.
हा मी पण पाहिजे गांडल असतो.
ये बापाचं हे कर, वर काही काढ, कवर कमी कर, खाली कर.
काय अगरबत्ती लावली ना? किती किती होत आहे? किती घेतली तू?
वीस रुपये मी पास केली त्याची सुट्टी.
किती पाच किती?
जाओ.
हा हा आहेच बघ.
चांगले आहेत ना टीचर लोक.
तर आता जवळ आलं आपण आपण आलेलो आहोत आमच्या श्री झोलाई माता मंदिर जवळ.
त्यांना जर त्यांच्या स्वतःच्या पोरांपेक्षा सुद्धा जास्त काळजी घ्यायला लागत असेल त्यांची, कारण त्यांची जेवढे पैसे पण भेटत होतात ना.
हो हो,
हा, म्हणजे
काय वरती नाही परत.
चांगला होती तुम्हाला. आता बोल, माझ्या बाबांनी गणपती आणला.
मुंबई ड्रायव्हिंग करून जातो गाडी आणि तरी पण
निघालं कुठे?
ऑफिसमध्ये दोन अर्जंट गाडी
आतमध्ये टाक आणि रिवर्स घे.
चला
माझी उतरू दे.
चला उतरून घेऊया आपण.
ये पण काय दे पाठ घेऊ. तर मंडळी आपण आता वारशे काकांच्या इथं आलेलो आहोत.
हे बघ गणपती बाप्पा सगळे सगळे गणपती.
इथंच थांबा तुम्ही, वरती आहेत ना काका गणपती अजून? जातो जातो,
इथे पण सगळे सगळे गणपती बाप्पा आहे.
चला. कुठे?
सगळं ते पण
हा का? हा, तर भरपूर गणपती असतात काकांच्या इथे. बघा गाडीमध्ये सुद्धा आहेत आणि मोठी मूर्ती सुद्धा आहे यावेळेला. एक नंबर, लय भारी. तर इकडं गणपतींचं काम चालू असतं आणि आपण ज्यांच्या इथं गणपती न्यायला येतो ते वारशे काका आपल्या गावचे माजी सरपंच होते. बघा ते गणपती बाप्पा तयार आहेत सगळे, भारी मूर्ती आहेत नाही मिनट्या, सगळे रेडी आहेत आता. आता आजच्या दिवशी सगळे न्यायला येतील. एक नंबर, एकच नंबर.
हा, कुठला घ्यायचा आपण?
तर आता आपली मूर्ती बघायला जाऊया खाली.
कुठला घ्यायचा? देवी घ्यायची?
लवकर जातो लवकर.
कुठली देवी घ्यायची? ही घ्यायची?
काका हे बघा, ही आपली मूर्ती आहे.
असला मोठा दोन दोन टाकले झाले.
माती जरा एक्स्ट्रा घ्या त्या त्या दिवशी लागतं ना याला.
काय?
तयारच होता वाटतं.
म्हणून ते चिकटवायचाच बाकी होता.
हम्म. मोठं मोठं बनव सेम मीटर कुठे कुठे
हं? आता शोधायचा.
मामा मामांची टोपी घालून आला तू.
मग?
ते मध्ये पण चांगली वाटते ती. आम्ही त्याच्यावर नाटकं विटकं केलेली आहेत काळ्या टोप्यांवर.
हातात पोती पाहिजे होती.
काल्या काळ्या टोप्यावर ते आम्ही नाटकं विटकं केलेली आहेत काय.
परंपरा चालायला पाहिजे ना.
पोती पाहिजे होती. पोती असती बरा.
जरा
तू थोडीशी एक्स्ट्रा देऊन ठेवा आम्हाला. हा देतो. तेवढं थांबा जरा.
चिकटला का ठेवलास आता?
हा
हा मोदक आता ठेवला नाही का खाली?
आता ठेवलंय.
हम्म.
आता ठेवला? आता याला चिटकवायला लागेल.
ते सांगितलं सांगितलं होता.
चिपकवलं
त्रास वाटतो म्हणतो.
चिकटत असेल.
त्रास वाटतो.
हं?
मोदक क्रॉस वाटतो जरा.
इकडे बसणार नाही.
टाकू वरती नको नंतर काय इकडे बस नाही एवढा.
बस झाला.
बस झालं, बस झालं.
चार वाजता निघालेलं ना.
घालतंय का रे? पाठ डालून बघ.
पाठावर
हा नाही वाटतं लागणार.
पाठावर बसलाय, पाठ आहे खाली.
तेवढी नाही शंभर रुपये
ती लावायची मस्त वाटते. हा, ती मस्त वाटते.
तू बसतो आतमध्ये बघ. जात बस मग.
मी तिकडनं येतो, थांब तुला. मोरया.
पुढे लावायचं तर पाठी का लावलंय?
मोरया.
तिकडनं येतो, थांब तुला. मोरया.
पुढे लावायचं तर पाठी का लावलंय?
मोरया.
या.
जागा करायची नाही तिथे, इकडे बघणार.
पकडे ना बैठक.
म्हणजे पकडलं काय?
वरती लागायला.
गणपती बाप्पा
मोरया.
चला.
ए बस.
वीर रुवी, चला बाप्पा निघाले आपल्या घरी. चला चप्पल घाला लवकर. हा बघा पिंट्याने घेतलाय. पिंट्या बघ इकडे. चला हा हा बघ काकाच्या बाजूला हात नाही लावायचा हा बाप्पाला. चला दादा बस.
पुढे बसेल ना.
हात नको लावू, हं. हा ये ये.
जरी एका गाडीत जाऊ दे, आयुष्यात आम्ही येतो.
नाही झालंय चालू.
तुम्हाला
रुई वीर गणपती बाप्पा मोरया. दादा मोडचा बटन दाबा फक्त.
गणपतीला हे करा
कुठला मधला?
लाभ.
झाला.
कोणतरी पार्टी येते.
चला बाप्पा चालले आता आपल्या घरी. वीर रुवी
हम्म भाऊ,
नानू गणपतीला हात पण द्या.
हाय पकडलं इथं. अरे बाहुबली आहे आपल्या इथे. काय पिंट्या, मग त्याला हात द्यायची गरज नाही कोणाला.
बालमूर्तीचा मी विषय बोललो ना दोन तीन वेळा, तो प्रज्ञा लोक आणतात ना, आपण आपलं गणपती आणायचा, पण मोठा कानवाला हवा, बारकी मूर्ती लिहिली आहे पण कान मोठे हवेत.
हा बरोबर.
हा तिचा ठरलेला एक डायलॉग आहे. एकदा तिने लहान असताना याच्यापेक्षा थोडी मोठी होती, धिंगाणा आपल्याला आठवत होता, ती सगळ्या वाडीत फिरून आले अण्णा.
हा हम्म
हम्म
म्हणजे बाकीच्या गणपतीला मोठे कान दिसतात, आता मूर्ती अशी ह्याची डिझाईनची केली, त्याच्यामुळे काना काना कैसाखाली झाकून गेलेले.
झाकले कमी झाकले म्हणजे
म्हणून तो बाकीच्या याला कान मोठे आहेत, आपल्या गणपतीला कान छोटे आहेत. तिथपर्यंत मी लक्षात ठेवला, गणपतीला कान बघायचे मोठं, हा त्याच्याशिवाय हे नाही.
कान मोठे असले तो येतो एवढा.
चला.
अरे गाडी असती घे रे, गाडी बोला असती घे.
नाही असतीच आहे, पकडलं नाही काय टेन्शन नाही. दादाची दादाकडं मी काय हात नाही लावला कुणा.
दोन आहेत ना.
अनुष्काकडे होती, अनुष्काकडे होती ना.
हा, दोन्ही आहेत.
हाय तुझा रे नाद घुमला वीर
गणपती बाप्पा
मोरया. मजा करतात ती आता. खुश म्हणजे त्याला गणपती बाप्पाशी बोलत होतो आम्ही, आता घरात गेल्यावर पण बोलणार.
आनंद आहे,
काय रुवी,
आवड आवड.
रुवी बोलायचंय ना बाप्पाशी? घरी गेल्यावर बोलायचंय ना? हा. गणपती बाप्पा मोरया.
हात घे तिथे.
करताना तुझी भक्ती करताना मोरया तुझा रे नाद घुमला, तुझा रे नाद घुमला रे. हा हा ए नाद घुमला.
त्याला म्हटलं नको, तू तुझ्या पद्धतीने कर, आम्ही बघू काय करायचं ते.
डेकोरेशन
काहीतरी वेगळं केलं का?
हा, गेल्या वर्षी जास्त घेतलं ना पिंटी आपले,
करायला आम्ही आहोत.
हो.
सव्वीसशे का सत्तावीसशे घेतला तरी.
हा, ते फॅटेचे जास्त पैसे.
हा, फेटा आणि धोतर होतं ना ओरिजिनल, ते सजवण्यात ते हे लावण्यामध्ये तो वेळ गेला.
हा, त्याच्या त्याच्यामुळे तेवढे गेले.
हा
ते फेटा महाग भेटतो ते.
हो, पण लुक होतं त्याला पण गेल्या वेळेला.
हा,
दरवर्षी वेगवेगळा असतो, हे बरं वाटतं जरा नाही का?
हा,
एकदम सिंपल आणि व्यवस्थित आहे, मस्त साधा एकदम.
हा, ते रूपच असं आहे ना त्याचं.
हा,
तो कोणत्याही रूपात साजेसा दिसतो.
हा, नाही नाही, पण ते काय काय शिवाजी महाराजांचा वासुदेवाचं रूप वगैरे काय ते करतात ते मजा नाही वाटत.
नाही तसं नाही. हा, त्याच्या जे गणपतीमध्येच तुम्ही काही इनोव्हेटिव्ह करा, हा त्याच्यातच पाहिजे तो.
हा, गणपतीचं रूप आहे ते गणपतीच्याच रूपात पाहिजे ते.
आता पण तो प्रभू श्रीरामाचं भारी केलं नाही, मागे श्रीराम उभे केलेत पण मूर्ती बाप्पाची, ते मस्त वाटतं आणखीन.
गणपती बाप्पा.
मोरया.
वाहन वाजव.
लाईट देस त्याला.
नको आहे ना.
हम्म, तो तिकडनं गाडी येणारी बघतोय.
हा चल.
अरे भरून नाही आले तरी तुला सांगताना, तरी तुला सांगताना यावा मोरया नाद घुमला तुझा रे, नाद घुमला.
नंतर काळोख होता तो बाहेर पडताना. पाऊस असला तर बाहेर पाडायचंच नाही थांबूया.
हा
आपला भाई आहे. हं? तुला सांग धावूनच द्यायचं. अनिल आहे. तुला माहिती
ते गाणं आपलं आवडतं गाणं संपलंय. जबरी गाणं झालं की नाही दादा? पण ऐकत राहावं असं वाटतं, ऐकत राहावं असं वाटतं.
गणपती बाप्पा.
मोरया. आता बाप्पाशी बोलायचं आपण घरी गेल्यावर. रुवी हा हसते बघ कशी.
तिकडे पण गाडीत बसायला असेच असायचे मुंबईला.
तर मंडळी आता आम्ही घराच्या जवळ आलेलो आहोत, थोडंच अंतर बाकी आहे. हे बघा इकडे अनिकेतने घेतलंय बाप्पाला. तिकडे आमचे काकासाहेब झोपतायत.
नाही जागा जागा आहे.
<laughs> काय नाही बाप्पा चल, बाप्पा चल. तर अमोल दादा तुझे खूप आभार, खूप छान गाणं बनवलंय भावा.
आता आपण गावाला जाते.
गावाला आलोय आपण रुवी. सरी बर सुनी आल्या, सरी बर सुनी आल्या, देवा तुझ्या स्वागताला. आल्या तरी खरंच सरी बरसून आल्या. बघ सरी बरसून आल्या, देवा तुझ्या स्वागताला.
अरे बापरे,
हा बघा पाऊस आला.
दहा मिनिटं थांबला.
दहा मिनिटं थांबला भिजला माझ्यामुळे.
हे झाला
नाही असं नाही.
त्याला मुद्दाम केलं.
वरती पुढे पुढे दरवाजा दरवाजा बंद कर.
थांब, पुढे घे, पुढे घे.
गणपती बाप्पा. हा हा एक नंबर.
काय वरती ह्याला अजून हा बॉडीला. एक गुड्डी माझी चप्पल आहे ना.
हा मोरया.
गणपती बाप्पा.
तर मंडळी गणपती बाप्पा आलेले आहेत आपल्या घरी आता. चौकाशी आहे का नाही? ए अनिल दा, ए अनिल दा, मोरया नभदा गणपती बाप्पा मोरया. मोरया तुमचा आवाज नाही येत.
अरे आवाज करतो, एवढा मोठा आवाज करतो.
ओ प्रवीणदा.
ए फव्या,
तर मंडळी आपल्याकडचा निसर्ग किती प्रफुल्लित झालाय.
आल्या घरीच बसून राहा.
सावकाश.
पाय
हा गणपती बाप्पा मंगल मूर्ती. तिकडनं आवाज बघ कसा येतोय.
चला, पाऊस जरा थांबला बरा झाला.
हो गणपती बाप्पा.
चावी घेऊन जा.
थांबा. हा ए ये बाप्पा हात जोड.
ए आता ऋतिक काका मशीन नको
ए मशीन आण, मशीन आण.
काय
मशीन आणू, ड्रिल मशीन, मग घाबरतो तो.
हा काय नको आता नका घाबरव त्याला.
पडला ना प्रॉब्लेम.
मशीन आणू, मशीन.
मशीनच काढी बाहेर.
पावडर किती लावली?
त्यालाच लावून घेतला.
हाय थांब पप्पा आला एक मिनिट.
ही टी शर्ट
बाप्पा घेतलाय. हा
थांबा मी बघतो.
साईडला वा, तू बघतोस ना.
नभदाटून आले.
असं करा बघ.
इथेच ना खाली नाही उतरायचं आपल्याला.
पंधरा टिपका पडेल, बाकी काय नाही दुसरं.
खाली हो तू जवळ ना काढलं तरी चालेल.
आया मला माझा एवढा हात व्हायला पाहिजे.
असू दे.
हाईट कमी.
थांब जरा, येईल पुढं.
तू पेपर घेतलास तू बरं होईल.
काय काय
पेपर घ्या तुझ्या पायाखाली थोडा.
कोसळ हात बघ.
इथे आतमध्ये ये ना.
रवी जा.
इकडे आतमध्ये.
इथं तुम्ही इथं उभी राहा, इथं उभी राहा.
असं, हा.
उद्या पकड जरा एक मिनिट.
मी इथे उभी
पकड जरा मला वर
नाही, इथे ये, इथे ये, इथे ये.
वा, हा
खाली हो, खाली खालच्या पायरीवर.
तू खाली हो.
उंच माणूस आहेस ना तू.
खालच्या पायरीवर
पाटाला लाव.
पाटाला. बस बस नको.
पुढे. हा, तो तुम्ही हलू नका. हा
घाबरतो काही.
आणि त्यांना लाव.
मी पडली ती खाली.
त्यांना बोलव मम्मा बा काय करते विसांग.
कुठे गेला तो?
तिकडे वरडतात.
तिकडे घरात गेली ती गँग. खाऊ भेटला विषय संपला.
रवीला लाव.
गणेशची पूजा करा, गणपती येतो पण.
आणि आरती करा.
हो हो, गणेश म्हणजे गणपती.
शून्य मिनिटातच काढली.
नाही काढली ना हा, पोच दिली त्याला.
चला या गणपती बाप्पा.
मोरया.
वरती बघा.
हा वरती लागेल एक मिनिट.
नाही लागणार.
नाही ते लाईट लागेल. हा ये.
इथे खाली. रवी, रवी, रवी.
थांब.
थांब थांब, पूर्ण वाक वाक अजून
हातावर घ्या, हातावर घ्या, हातावर घ्या.
आहे ना पिंट्या आहे ना.
काढू काढू मी.
हा उचलू दे.
हा हा चला एक नंबर.
हा हे काढ रुमाल. वा चिंबूल पण चांगलं राहिले.
लाईट नाही लावली वहिनी अजून.
अरे लाईट गेला.
चला येऊ दे.
आणि आरामशीर आरामशीर आरामशीर.
बाप्पा आले आमच्या घरा.
पाच नाही पाच
कोण प्रात आहे ना?
काय बोलतो माझ्या
हे बघ गणपती बाप्पा आले आपल्या घरी.
कन्या मी झालं.
नाही मी काढले ते आता उठले. उद्या काढायचे छान.
ओके
थांब थांब, पुढे नको जाऊ जास्त.
हा, ये.
थांब थांब, पुढे नको.
आता संध्या उद्या हा सकाळी आता.
थांब थांब.
आता इकडे सारखा मोरया कराय पाच
चला.
मोर्या आता उद्या.
मिनिटांनी, पाच पाच मिनिटांनी मोरया.
हम्म.
हे इथे ठेवू ना समोर.
ये.
हा आई.
हम्म.
आता सोनबीन हलवायची नाही आहे.
तर मंडळी बाप्पा आलेत घरी आणि हा व्हिडिओ इथंच थांबवूया.
बसा.
आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. मिळूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. Bye bye.